भरडमाळ येथे बिबट्याच्या हल्ल्यात दोन वासरांचा फडशा, घबराट, बिबट्याचा बंदोबस्त करण्याची वनविभागाकडे मागणी. सुरगाणा तालुक्यातील भरडमाळ येथील शेतकरी काशीनाथ चिंतामण गाडवे यांच्या शेतात असलेल्या घरातून बुधवारी दिनांक सव्वीस रोजी पहाटे साडेपाच वाजता बिबट्याच्या हल्ल्यात दोन वासरे ठार झाल्याची घटना घडली. घटना समजताच घटनास्थळी सुरगाणा येथील प- वनपरिक्षेत्र अधिकारी विजय वेलकर यांनी धाव घेत घटनास्थळांचा पंचनामा करण्यात आला. सविस्तर माहिती पुढील प्रमाणे. रविवार दिनांक तेवीस रोजी रोकडपाडा येथे बिबट्याच्या हल्ल्यात पाच शेळ्या फस्त केल्याची घटना ताजी असतानाच तालुक्यातील भरडमाळ येथे काशीनाथ गाडवे यांच्या मालकीचे दोन वासरे ठार झाल्याची घटना बुधवारी पहाटे घडली. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. परिसरातील नागरिकांनी बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी जोर धरू लागली. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.